अंजनगाव सुर्जी शहरात सराफा व्यापाऱ्यांची नकली फोन पे ॲपद्वारे फसवणूक करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांनी अटक केली आहे. राजेश बैतुले यांच्या गुनगुन ज्वेलर्स या दुकानातून 48,000 रुपयांची सोन्याची अंगठी खरेदी केल्याचे बनावट ऑनलाईन ट्रान्झॅक्शन दाखवून आरोपी फरार झाले होते. तक्रार दाखल होताच पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात पथकाने तांत्रिक तपास करत अमरावती शहरातील महाजनपुरा परिसरात सापळा रचून उमेर मिर्झा जाफर बेग मिर्झा 36 वर्ष, राहणार सागरनगर, हैदरपुरा, अमरावती, मोहम्मद शोहेब मोहम्मद शकील वयवर्ष 36, नाल साहाबपुरा, अमरावती या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींकडून सोन्याची अंगठी, मोबाईल फोन, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 1,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींनी यापूर्वी नागपूर आणि वाशिम जिल्ह्यातही अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली असून पुढील तपास अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन करत आहेत.